व्यसनमुक्त इथं यावं आणि व्हावं आणि त्यांचे घर, परिवार, आई वडील सगळं सुखी व्हावं इथं आल्यानंतर. ही खरंच माझी स्वामींना माझी ही आहे. असं. आणि स्वामी खरंच इथं आल्यावर चांगलं करतात. मला इतका अनुभव आला इथं.
आज दत्त जयंतीनिमित्त स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट, आंबेघर तथा कोयनानगर इथं आज होम हवन आणि बाकीच्या विधी वाईज हा कार्यक्रम चालू आहे. खूप मोठ्या संख्येनं भाविक भक्त आपल्याला इथं आलेले दिसत आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तथा दुसरीकडून जे बी स्वामी भक्त आहेत, दत्त भक्त आहेत, जे आध्यात्मिक सेवा करणारे जे काही मानकरी आहेत किंवा सेवेकरी आहेत, त्यांची मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं गर्दी दिसते आज. आणि आजचा या दत्त जयंतीच्या उत्साहानिमित्त तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.
स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणावे आपले. ही जी गर्दी दिसते ना तुडुंब, ती दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती मठ, कोयनानगर, रासाठी आंबेघर इथं हे सगळे भाविक भक्त आलेले. होम हवनाचा कार्यक्रम आणि खूप भाविक भक्त आज इथं लाभ घेण्यासाठी, दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. भल्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. मीही स्वामींचं दर्शन घेतलं आणि बरीचशीच लोक जे आहेत ते व्यसनमुक्त होण्यासाठी आलेले आहेत. आपलं घर, परिवार, संसार सुखी चालावा हा एक उद्देश ठेवून इथं स्वामींचं दर्शन घ्यायला येतात आणि त्यांना त्या आध्यात्मिक शक्तीचा लाभ मिळतो. आणि हे सगळं विनामूल्य आहे. एवढी गर्दी आहे बघा इकडे, आता प्रचंड गर्दी आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी आहे. खूप छान. स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं खूप लोकांचे संसार, घर, परिवार सुखी होतोय. आपणही या आणि इथं येऊन आपलं जीवन सुजलाम सुफलाम बनवा, आनंदी बनवा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.